ॲडिशनल एव्हिडन्स म्हणून काही कागदपत्र दाखल केलेली आहे एक्झिबिट शंभरवर तर ते त्याच्यावर तो ॲडिशनल इव्हिडन्स आम्हाला देता येतो का नाही येत या मुद्द्यावर आरोपीच्या वकिलांनी बराच विवाद घेतला आमचं म्हणणं होतं की आम्हाला ॲडिशनल इव्हिडन्स देता, देता येतो सेक्शन एकशे त्र्याण्णव त्यातला पोट कलम नऊ प्रमाणे त्याच्यावरच बराच वेळ गेला आणि कोर्टाच्या आता चार्ज फ्रेम करण्याची तसं आग्रही दिसतही होतं कोर्ट पण आता दोन्ही अर्ज एकोणीस तारखेला डिसाईड करावं म्हणतात ॲडिशनल एव्हिडन्स दिलेला आणि चार्ज न नव्याने काहीतरी पुरावा दिला आहे त्याच्यावर त्या मात्र त्याच्यामध्ये त्यांनी असाही मुद्दा मांडला होता की फॉरेन्सिकने जो ते माग आहे तो, तो लॅपटॉप सध्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे आहे सध्या आमच्या तो ताब्यात नाही त्याच्यामुळे आम्हाला तो देता येत नाही आणि त्याशिवाय आम्हाला दुसरं कुठला कागद द्यायचंही नाही पुढच्या तारखेला चार्ज फ्री होईल पुढच्या तारखेला निश्चित चार्ज फ्री होणार